बघा, आज बागेमध्ये जैविक खत बागेला देणार आहे. हे शेण राहते, गवरे राहते, ते बघा अशा पद्धतीनं असते. हे भिजत ठेवलेली होती. याच्यामध्ये मी थोडंसं पीठ टाकलं. पीठ म्हणजे जे ज्वारीचं खराब झालं होतं थोडं, ते टाकून ठेवलं होतं आणि त्याच्यासोबत टाकली थोडीशी एक मुठीभर कमी निमखली टाकली. त्याच्यामुळे खताचं काम करेल आणि कीड पण दूर राहील. आणि बघा आता एका बकेटमध्ये हे दोन डबे पाणी टाकले, अडीच तीनही टाकू शकतो. बकेट मोठी असेल तर कमी जास्त प्रमाण करू शकतो आपण. आणि बघा आता खत झाडाला देताना एकदम माती कोरडी पण नसावी, एकदम ओली पण नसावी आणि उन्हाच्या टाईमला नाही द्यायला पाहिजे हे खतं. आणि खत देताना आहे ना, जेवढ्या झाडांना जेवढं लागते ना तेवढंच द्यायचं, कारण ते वाया नाही गेलं पाहिजे. आपण एवढं मेहनतीनं करत असतो. आणि या खताचा थोडासा वाससुद्धा यायला लागते, कारण हे सर्व चांगलं भिजलेलं राहते पाण्यात. पण ज्यांना बागकामाची आवड आहे त्यांना ह्या वासाचा वगैरे आता काही नाही, त्यांना फक्त आपले झाडं छान कसे होतील याच मागे त्यांचं चालू राहते कष्ट करणं, प्रयत्न करणं. आणि बघा बागेमधील प्रत्येक झाडाला, प्रत्येक वेलीला सर्व ठिकाणी दिलं, पण हे एका टाईमला देणं शक्य नव्हतं. दोन तीनदा थोडं थोडं दिलं, कारण बाकीचे कामं मध्ये मध्ये चालू असतात आणि बागकाम तर एकदा आलं की हे थांबतच नाही असं असते. बघा आता वॉटर लिली कमळाला मी अगदी थोडं थोडं प्रमाणात टाकत असते ऑर्गॅनिक पद्धतीने. बघा सगळं करते मी, नवीन रोपांना नाही टाकलं, फक्त जे जुने रोपे आहे ना त्यालाच टाकलं. आणि बघा प्रत्येक झाडाला असं देत आहे, ज्याला जेवढं पाहिजे तेवढं त्या प्रमाणात दिलेलं आहे बरोबर. आणि खूप पातळ असं केलेलं आहे मी मिश्रण, त्याच्यामुळं झाडांना काहीच त्याचा वाईट परिणाम होणार नाही आणि झाडं खूप छान होईल. असे जैविक खतं वापरल्यामुळे मातीची गुणवत्ता वाढते, मो मातीचं पोत सुधारते आणि बागेची वाढ चांगली होते, झाडांची वाढ चांगली होते. त्याच्यामुळं हे थोडं थोडं मी देत आहे. आणि इतकं जास्त झाडं वाढत आहे ना, असं वाटतं हे फुल आवडलं त्याची कटिंग लावल्या जाते, त्याचे रोपे लावल्या जाते. त्याच्यामुळे झाडांची संख्या खूप जास्त वाढत आहे, त्याच्यामुळे वेळसुद्धा खूप लागते. अर्ध्या झाडांना दिलं, मग अर्ध्या झाडांना नंतर दिलं. आणि बघा आता सगळ्या प्रकारचे इथं थोडेसे झेंडू हे लावलेले, झेंडू तर आहेच, त्याच्यासोबत पालक आहे याच्यामध्ये. मिरचीचे दोन तीनच झाडं आहे, पण आज छान अशा मिरच्या मिळेल, तो पण व्हिडिओ येईन पुढं. आणि बघा या पद्धतीने आता एक वेगळं नवीन काम केलं आहे मी. काही ना काही प्रयोग चालू राहते, ते बरोबर होय किंवा नाही हो, पण काही ना काही प्रयोग मात्र चालू असते माझ्या बागेमध्ये करणं. कधी कोणता प्रयोग यशस्वी होईल हे सांगता येत नाही, म्हणून बागकाम ही छोटीशी प्रयोगशाळा मला असं वाटते. जर नाही झाला तर आपण त्याच्यासोबत शिकतो आणि झाला तर वेगळीच गोष्ट, आनंद खूप जास्त होत असते. असे माझे प्रयत्न चालू असतात, काही ना काही वेगवेगळं करण्याचा प्रयत्न मी करत असते. आणि बघा आता अडेनियमचे झाडं बघू शकता, यालासुद्धा दिलं आहे मी. प्रत्येक झाडाला एकच खत देते, असं नाही की या झाडाला देते आणि त्या झाडाला नाही देत. आणि अडेनियमचे फुलं बघू शकता तुम्ही, हे एक प्लांट इतका जास्त फुलांनी भरला ना, काही काही फुलं गळून पडत असतात, पण एका एका ठिकाणी बघा असं गुच्छामध्ये फुलं येतात याला, त्याच्यामुळे खूप सुंदर दिसते हे.
जे म्हणतात ना हे प्लांटला काय म्हणतात आता लक्षात नाही येत आहे नाव मला. आणि त्याच्यामुळे हे प्लांट खूपच सुंदर दिसतात फुलांनी भरलेले. आणि हे लिंबूचं झाड आहे बघा, लिंबूच्या झाडाला खूप जास्त लिंबू लागले यावर्षी. दरवर्षी दोन, जास्तीत जास्त तीन याच्यावर लागले नव्हते, पण यावेळेस बरेच लागलेले आहे. आणि हे एका बकेटमध्ये लावलेलं आहे झाड. आणि याची सेंट इतका छान लागते ना घरच्या वस्तूचा, खरंच खूपच छान लागत असते. आणि दुसरं म्हणजे फुलपाखरंसुद्धा त्याच्यावर बटरफ्लाय तयार होतात, त्यांनाही कामात येत असतात प्लांट. आपल्यासोबत आपल्या बागेमध्ये किती जीवजंतू वाढत असतात हे आपल्यालाही माहीत नाही. पक्षी येतात आणि बऱ्याच प्रकारचे बटरफ्लाय, पॉलिनेटर ते इतके जास्त प्रमाणात आहे. मधुमालतीवर बघा दररोज वेगवेगळं बटरफ्लाय दिसते. आजचं पूर्ण ग्रीन रंगाचं होतं, काल येलो रंगाचं होतं, असं वेगवेगळ्या रंगाचे दररोज येत आहे. कारण ह्या फुलांचा सुगंधच एवढा खूप छान आहे ना. तसं प्रत्येक सुगंध येऊ नाही येऊ प्रत्येक फुलावर बटरफ्लाय येत असते. आणि हे मी बोन्साई जास्वंद केलेला होता मागच्या वर्षी, आता फुलं आल्यावरच समजलेला. फक्त त्यांच्या मुळ्या लावल्या होत्या जमिनीत आणि खूप छान माझा व्हिडिओ आहे त्याच्यावर केलेला. आणि प्रत्येक झाडाला देते बागेमधलं बघा हे खत. मी सकाळी काम केलं ना तर मी म्हटलं चला व्हिडिओ बनवणं होत नाही कधी कधी, म्हटलं आता चला तुम्हालाही सांगते. आणि बघा हे निघालेले आहे सूर्यफुलाची बी असन, कारण ते असेच टाकतो ना आपण ते निघत राहतात नंतर. आणि ह्या झेंडूची कटिंग ती इतकी लावली मी खूप दिवसाची लावते, नवीन फुटवे आले की परत काढून घेते परत लावते, कारण कोणतंही झाड एक वेळा कटिंग लागली ना तर जागा कमी पडेल, पण इतकी कटिंग याची वाढत असते. आणि कधी कधी काय होते लावायलासुद्धा कुंड्या वगैरे सगळ्या गोष्टीची कमी पडते, कधी मातीची कमी पडते, पण हे हौस मात्र पूर्ण होत नाही. कितीही असलं तरी बागकाम करणाऱ्यांना झाडंही आपल्याकडे कमीच आहे असं वाटत असते. आणि त्याच्यामुळे बघा आता झेंडूलासुद्धा पाणी देऊन दिलं. आणि हे माझा हा प्रयोग पूर्ण व्हायचा आहे अजून, म्हणून तोपर्यंत तुम्हाला दाखवत नाही. हा बघा छोटासाच असत आहे, पण फुलं बघा किती मोठे येते, म्हणजे उंची कमी आहे याची, पण फुलं खूप छान आहे. धन्यवाद.